श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सोळा ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे पुत्रदा एकादशी. तर ही पुत्रदा एकादशी जी आहे तर ती श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येते. या एकादशीला पवित्र एकादशी असंही म्हटलं जातं. ज्याप्रमाणे श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो त्याचप्रमाणे ही जी पुत्रदा एकादशी आहे तर हिला पवित्र एकादशी म्हटलं जातं. तर या पुत्रदा एकादशीच्या दिवशी पती आणि पत्नी दोघांनी मिळून विशेष अशी पूजा ही करायची असते. पुत्रदा एकादशीला मनोभावे पूजा करून व्रत जर केलं तर या एकादशीचं विशेष असं फळ हे प्राप्त होते. आपल्या जीवनातील संकट अडचणी दूर होतात आणि संतान प्राप्तीचे सुख मिळते. ही एकादशी श्रावण महिन्यामध्ये येते आणि या काळामध्ये चातुर्मास चालू असल्यामुळं भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेमध्ये असतात. त्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्याने आपल्याला निश्चित फळ हे प्राप्त होते. या दिवशीचं जे व्रत आहे ते केल्याने, पूजा अर्चा केल्याने आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि म्हणूनच बघा, ज्यांना संतानप्राप्ती होत नाही, मुलं बाळं होत नाही, तर ते या दिवशी ह्या पुत्रदा एकादशीचं व्रत हे करत असतात. तसेच ज्यांना मुलं बाळं आहेत त्या मुलाबाळांना दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं, त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट अडचणी ह्या येऊ नये आणि म्हणून या दिवशी आई वडील आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. तसेच पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने पुण्य प्राप्त होते. व्रत केल्याने आपल्या घरामध्ये नेहमी धनधान्य भरलेले राहते. त्यामुळे आपल्या घराला भगवान विष्णूसह माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. पुराणामध्ये असं म्हटलं आहे की महिजित आणि महा महिष्पती या राजांना पुत्र प्राप्त झाले होते आणि म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंच्या पूजेसोबत व्रतासोबत काही उपाय करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आईने मुलांसाठी तुळशीला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आईने मुलांसाठी तुळशीला अर्पण केली तर सर्व दोष, संकट, अडचणी दूर होतील. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश प्राप्त होईल, व्यवसायामध्ये सुद्धा त्यांची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तुम्हाला जर हे व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असतील तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, शुक्रवारी ही पुत्रदा एकादशी आहे आणि हा उपाय करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ पै कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे आहे. नंतर थोडेसे गंगाजल घ्यायचे आहे आणि ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे. त्याचबरोबर अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला पिवळ्या कपड्यावरती स्थापन करून गंगाजलाने तुम्हाला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीच्या ज्या मंजुळा असतात किंवा पानं असतात तर ती तुम्हाला या दोघांना अर्पण करायचे आहेत. पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. त्याचबरोबर पहा, हे व्रत करण्या अगोदर तुम्हाला ह्या व्रताचा संकल्प करायचा आहे. नैवेद्य अर्पण करताना तुम्हाला तुळशीच्या पानांचा वापर करायचा आहे आणि नंतरच नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिवळ्या कलरची फुलं भगवान विष्णू माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिवळे नैवेद्य देखील त्यांना अर्पण करायचे आहे. पिवळे नैवेद्य म्हणजे तुम्ही केळीचा नैवेद्य दाखवू शकता. आता ह्या सर्व पूजा अर्चा तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही एकादशीच्या दिवशी, शुक्रवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर बघा, प्रत्येकाला संध्याकाळी हा उपाय करणं शक्य जर नाही झालं तर त्यांनी दिवसभरामध्ये सकाळी हा उपाय जरी केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे, थोडं गव्हाचं कणिक मळायचं आहे. तर तुम्हाला ही कणिक मळत असताना जास्त करून हळदीचा वापर करायचा आहे, जेणेकरून ते दिवे तुम्हाला पिवळ्या कलरचे होतील अशा पद्धतीने तुम्हाला थोडीशी जास्त हळदही टाकायची आहे. त्यानंतर असे हे तुम्हाला दिवे तयार करायचे आहेत आणि हे दिवे तयार केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तुम्हाला पाच कणकेचे दिवे तयार करायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात मिळून लांब कापसाची वात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप त्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला यानंतर तुम्हाला पाच लवंग घ्यायच्या आहेत, अखंड घ्यायच्या आहेत, पुढे फूल असणाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कलाव्याचा जो धागा असतो तर तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे. पहा, तुम्हाला हा लाल पिवळ्या कलरचा धागा, त्याचबरोबर ह्या पाच लवंगा आणि पाच कणकेचे दिवे हे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे घेऊन तुमच्या तुळशीपाशी तुम्हाला जायचं आहे. दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि हे दिवे तुळशीपाशी गेल्यानंतर प्रज्वलित करायचे आहेत आणि ह्या दिव्यांना तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि जो तुम्ही तुळस आहे तर त्या तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुळशीला स्पर्श का करायचा नाही तर कारण पहा, तुळस ही आपल्या हरीसाठी म्हणजे विष्णूंसाठी व्रत करत असते आणि त्यामुळे तिच्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न हे येऊ नये यासाठी आपल्याला तुळशीला स्पर्श होऊ द्यायचा नाही. आता पहा तुम्हाला काय करायचं आहे, पाच दिवे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला आसन टाकून तुळशीपाशी बसायचं आहे आणि तो कलाव्याचा धागा आणि ह्या पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता पहा, जो धागा घेतलेला आहे त्यामध्ये तुम्हाला एक लवंग घ्यायची आहे आणि तो धागा धाग्याने ती लवंग तुम्हाला बांधायची आहे.
त्या धाग्यामध्ये आणि त्या धाग्यामध्ये बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, ती बांधायची आणि हा मंत्र म्हणायचा आणि ही लवंग बांधायची. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या पाच लवंगा पाच वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून बांधायच्या आहेत. नंतर हा धागा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुमच्या मुलांची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे. मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचे विघ्न दूर होण्यासाठी, मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जी काही समस्या असेल, जे काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला बोलायची आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी संतान प्राप्तीसाठी देवी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला ह्या इच्छा तुमच्या ज्या बोलून दाखवायच्या आहेत आणि तुम्हाला माता तुळशीला ही जी माळ आहे तर लवंगाची ती तुम्हाला अर्पण करायची आहे. माता तुळशीपाशी तुम्ही जवळच ती माळ तशीच ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती माळ ती माळ तुम्ही उचलून तुळशीला बांधू शकता, कारण त्याच दिवशी तुळशीला ही माळ बांधू नका, कारण त्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही. तर पहा, तुम्हाला लगेच त्याच दिवशी ती माळ तुळशीला बांधण्याची गरज नाही, तिथेच तुम्हाला जवळ तुळशीपाशी ती ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर ती माळ थोडंसं पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी तुळशीला थोडंसं जल अर्पण करायचं, ती माळ तुळशीला बांधायची आहे. उपाय केल्याने मुलांना काही नजर दोष लागलेले असतील, काही संकट अडचणी त्यांना येत असतील, त्यांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर ती व्हायला सुरुवात होईल. त्यांच्या सर्व दोष अडचणी ह्या नष्ट होऊन जातात. हा उपाय करत असताना तुमची मुलं जर तुमच्या जवळ असतील तर तुम्हाला हे मुलांना जवळ घेऊन बसून हा उपाय करायचा आहे. मुलांना भगवान विष्णूंच्या बाळकृष्णांच्या पाया पडायला लावायचा आहे, तुळशीला दर्शन करायला लावायचं आहे आणि त्यांच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या पुत्रदा एकादशीला असा हा एक उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.